म्हणजे महाराष्ट्रामध्ये हिंदू देवस्थानाच्या जमिनी लुटण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर जातं, हे मित्रांनो विसरू नका तुम्ही. या महाराष्ट्रामध्ये हिंदू देवस्थानाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून वेगवेगळ्या देवस्थानाला जमिनी देण्यात आलेल्या होत्या. भारतीय जनता पक्षाच्या जवळच्या एक दोन खास आमदारांनी या जमिनी लुटल्या, जमिनी काढल्या, आपल्या नावावर केल्या. आपल्या नावावर करताना नजराणा भरायचा असतो, वर्ग दोनच्या वर्ग एक करताना जो नजराणा भरायचा असतो तो नजराणा भरला नाही, पन्नास टक्के नजराणा होता. महाराष्ट्राच्या विधानसभेत हा मुद्दा मांडला, त्यावेळी महसूल मंत्र्यांनी उत्तर दिलं, जयंतराव दोन महिन्यात आपण चौकशी पूर्ण करू. दोन महिने नाही, दोन वर्ष होत आली तरी चौकशी काही पूर्ण होत नाही. मी दोन वेळा हा नंतर विधानसभेत विषय काढला. काल परवा तेरा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राच्या कॅबिनेटने निर्णय घेतलेला आहे की अशा देवस्थानाच्या जमिनी किंवा वर्ग दोनच्या वर्ग एक करण्यासाठी जो पन्नास टक्के नजराणा आहे ती नजराण्याची किंमत कमी केलेली आहे आणि आता पाच टक्के नजराणा भरून या जमिनी वर्ग दोनच्या एक करा. ह्या जमिनी ऑलरेडी या बहादरांनी विकलेल्या आहेत, त्याच्यावर इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, उभा करणं चालू आहे, बिल्डरांच्या ताब्यात या देवस्थानाच्या जमिनी गेलेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हिंदू देवस्थानाच्या जमिनी लुटण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर जातं, हे मित्रांनो विसरू नका तुम्ही. आणि ते कव्हर करण्यासाठी, त्याच्यावर चादर घालण्यासाठी हा पाच टक्क्याचा निर्णय केलेला आहे. पण लोक कोर्टात जातील, ऑलरेडी कोर्टात आहेत, तक्रारी आहेत, चौकशी आहेत, याच्यासाठी जे यांनी जमिनी लाटणारे होते तेच हा निर्णय व्हावा म्हणून मंत्रालयाची मिटिंग झाली, त्यात बसून त्यांनी हा निर्णय घेण्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे सगळाच कारभार हा लुटालुटीचा महाराष्ट्र सरकारचा दिसतोय, हे महत्त्वाचं आहे. तेरा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.